हाय, हॅलो, नमस्कार, मी रोहित. आज आपण आलो आहे तनवडी या गावामध्ये, जे की ते गडहिंग्लज तालुक्यातील हे गाव आहे आणि या गावामध्ये कमलेश्वर या देवाची यात्रा आहे. तर आपण बघूया की या देवाची यात्रा कशी असते.
ಆ ದೈತ್ಯನ ರಕ್ತವನ್ನು ತೆಗೆದು ಈ ಗುಗ್ಗಳ ಕೊಂಡು ಎಣ್ಣೆಯನ್ನು ಮಾಡಿದನು. ಆಹಾ ರುದ್ರ, ಈ ಪ್ರಕಾರ ಗುಗ್ಗಳ ಕೊಳವನ್ನು ಪುಟ ಮಾಡಿದನು. ಆಹಾ ರುದ್ರ, ಆ ಸರ್ಪ ಈ ಪ್ರಕಾರ ಗುಗ್ಗಳ ಕೊಳವನ್ನು ತಯಾರು ಮಾಡಿದನು. ಆಗ ಈ ಗುಗ್ಗಳ ಕೊಳವನ್ನು ಪುಟ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಯಾರು ಬೇಕೆನ್ನುವುದನ್ನು ವಿಚಾರ ಮಾಡಿದನು. ಆಹಾ ರುದ್ರ, ಆ ಸರ್ಪ ಆಗ ತನ್ನ ಪುತ್ರನ ಶ್ರೀ ವೀರಭದ್ರ ಕರೆದು, ಅವಾಗ ನಮ್ಮ ವೀರಭದ್ರ ದೇವರು ಹಾಗೆ ಬರ್ತಂದರೆ ಆಹಾ.
मंदिरातील गुगुळाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर पालखीची मिरवणूक असते. ती पालखी पूर्ण गावभर फिरून परत मंदिरात येते. आता हे बघण्यासाठी मी संग्राम आणि संस्कार हे बघायला गेलो होतो. तिथलं काही मजा बघूया.
असली है 50 तोला घालून आलेला आहे, 50.
नाव काय तुझं?
My name is Nikhil Parshuram Kamble. आणि
तुझं नाव काय रे?
चप्पल कशाला उचल आला? आप पीछे देख सकते हैं, आप पीछे देख सकते हैं कि सरस्वती बैंजो ग्रुप आ रहे हैं. पीछे पालकी है और पालकी के बाद गुगुल है. हाँ, गुगुल है और मटकी है. वो खापरी होता है उसमें और हमारा आग लगाकर सब लोग पीछे से लेकर आ रहे हैं.
बच्चे बच्चे घूम रहे हैं.
हमारा फादर आए हैं, देखो इधर. इस तरह सरस्वती बैंजो ग्रुप अपने पास आ रहा है. हाय, आमचं गाव तन्नोडे, आमचं गाव तन्नोडे आणि आमच्या देवळाचं हे आहे जत्रा.
जत्रा आहे.
जत्रा कमलेश्वरची.
हा.
म्हणून आम्ही इथं सगळेजण जमलो आहे.
किती पैसे घेऊन आलास घरात?
पैसे नाही.
का का?
कोणच देणार आणि पैसे?
कोण दे ना.
कोणच देणार.
आता हे सगळं झालं, मग आम्हाला लागले आता भूक. मग काय, आत गेलो. आत गेल्यानंतर ढीग गर्दी, ढीग पब्लिक. तरी पण आम्ही ताट घेतलो, लागलो लाईन उभा राहायला, कारण या महाप्रसादाचा मेनू होता हुग्गी आणि हुग्गी तर आम्हाला खायचं होतं. हुग्गी हे खीर आहे आणि स्पेशल मेनू आहे, तर आपण हुग्गी खाऊया. इथं बसून आपण जेवायचं आहे आता. त्यामुळे माझा आणि माझ्या भावाचा आहे.
इकडनं जायला लागेल गावठी जाऊ.
आपण आता हा महाप्रसादाचा लाभ घेऊया आणि जास्त करून ही हुग्गी हुग्गी खायसाठी स्पेशल आपण इथं आलेलो आहे. आणि आमची सगळी फॅमिली बसली आहे इथं, पप्पा, मम्मी, मामी आणि आमचा अण्णा. मामी नवीन कॅमेरा घेतल्यामुळे ती पण व्हिडिओ शूटिंग करायला आल्या. बहुतेक ही पण ब्लॉग करताय वाटतं. आता घेऊन आलेलं आहे आणि आपण ग्लास वगैरे काय इथं आपण घेतलं नाही, कारण स्वतः घेऊन स्वतः खायचं आहे. म्हणून हे पाणी नसल्यामुळे आम्ही या ताटात पाणी वगैरे असं घेतलं. सगळी असं.
जेवण झाल्यानंतरनं ज्या ठिकाणी जेवण तयार केले त्या ठिकाणी जरा जाऊन बघूया म्हटलं कसं कसं नियोजन केलेलं आहे. तिथं गेल्यानंतरनं आचार्य काकाशी जरा बोलणं झालं, बघूया आचार्य काका काय म्हणतात.
मी आचार्य हो.
तुम्ही जेवण किती लोकांचं माणसाचं बनवलं आहे?
एक 2-2.5 हजार.
सकाळ
रात्री 10 वाजेपासून सकाळी 8 वाजेपर्यंत.
वाजेपर्यंत केलाय.
नाश्ता, चहा, पाणी, जेवण.
हां, सगळं.
हा, भात, आमटी, खीर, मका सगळं आमटी.
सकाळचा पण नाश्ता वगैरे असतोय?
हो, नाश्ता आहे की.
असं तर काय असतंय?
25 किलो नाश्ता.
हां.
त्याच्यानंतर भात, आमटी, भाजी.
हां. आज एक दिवस जेवण आहे की?
नाही, 7 दिवस असं सुरू.
आजचा कितवा दिवस आहे मग?
शेवट शेवट दिवस.
आजचा शेवट दिवस आहे.
सातवा दिवस आहे.
हां हां. मग पहिल्यापासून ते सातव्या
मागच्या रविवारपासून रविवारपर्यंत 8 दिवस.
हां, मग मेनू ठरलेला असतोय का असा?
नाही नाही, मेनू नाही, वेगवेगळा मेनू. जिलेबी, एकदा शिरा, दुधातली खीर, पायसा, सोजी, बुंदी एक दिवस, 2 दिवस बुंदी.
हां. हां, वन म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ काय?
नाही नाही, संध्याकाळी तेवढं.
संध्याकाळी तेवढं.
आता सकाळी.
आज शेवट दिवस आहे म्हणून.
रविवारी सकाळ संध्याकाळी कुंभ मेळाव्या दिवशी.
हा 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 हा.
सकाळ.
किती माणसं जेवतील असं एक खीर आहे?
हे 1000 2000.
2000 माणसाचं जेव आहे. कधीपासून म्हणजे किती वर्षापासून हे चालू आहे?
25 वर्ष चालू आहे.
25 वर्ष. हा, 25 वर्ष चालू आहे आता.
25 चालू आहे.
चालू आहे. तर किती गावाची माणसं आहेत ते जेवायला?
ते काहीतरी आता 15 एक 20 20 20.
गावाची माणसं, 15-20 गावाची माणसं आहेत त्या जेवायला. आता गावाला आलोय ते पण यात्रेसाठी, आणि नातेवाईकांची मित्रमैत्रिणींची भेट होणार नाही असे कसं होणार?
होय, गावची यात्रा यात्रा काय बोलवायला काय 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 नाही.
आमची गाठीभेटी सुरू झाली. ए समू, कशा?
दादा बाळ बरं आहे?
अरे तू गजरा करून घातलाय ना तुला?
काकीला सांग मी यायचं.
नाही म्हटली ती, सुट्टी नाही तिला.
ताई कवा येणार आहे?
बरेच मस्त आहे.
हाय बाबा तू.
कधी आलास?
आलं की रे काल संध्याकाळी.
हे मुलगी तुझी? हा.
हे माझी मुलगी हाय म्हणाली.
हाय म्हण.
हाय म्हण.
हा, होय. छान नटल्यास की, नटल्यास की छान. हा, मी सांगत
चांगलं वापरता मग.
बरं.
हे करता, फोटोशूट करता इथं.
ही माझी बहीण आहे आणि ही पण रील स्टार आहे. माझ्यासाठी असू दे. यात्रा आले म्हटल्यावर गोळा खाणार असं होईल काय? आता बरेच दिवस झाला आम्ही गोळा खायला बर्फाचा. आज आपण ते घ्यायला लागलो बर्फाचा गोळा. तर काळा बरा आहे, काळा कट्टा बर्फाचा गोळा. ए, हा, काय झालं आणि सगळ्यांना दिली आपल्या सगळ्यांनी.
चलो.
त्यांच्यामुळे आपल्याला गार मिळालं, गार आपण. तर अशा पद्धतीनं आमच्या गावची झाली यात्रा. तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं. जाता जाता व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.